नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. एनडीटीव्ही मध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे आणि प्रेक्षक हळूहळू जोडले जात आहेत. मुद्दा तसाच महत्वाचा आहे, कारण आज श्री मनोज जरांगे पाटील यांनी आपण विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहोत, त्या कशा हे आमच्याशी बोलताना शेअर केले आणि त्याच्यातनं एक गोष्ट तर स्पष्ट झाली की त्यांचा आता आंदोलनावरचा विश्वास, जरी जनआंदोलन हे महत्वाचं आहे अशी त्यांची भावना असली तरी केवळ जनआंदोलनातनं आपला जो काही आरक्षणाचा मुद्दा आहे त्याला यश येणार नाही हे पटल्यामुळं त्यांनी आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरायचं ठरलंय. आता यातनं दोन प्रश्न निर्माण होतात. आजपर्यंतचा महाराष्ट्रातला सामाजिक चळवळींचा, शेतकरी प्रश्नविषयक चळवळींचा आणि तत्सम कुठल्याही प्रश्नाला घेऊन केलेल्या आंदोलनाचा जर इतिहास बघितला तर त्या आंदोलनातून जे राजकीय नेतृत्व समोर आलं, शरद जोशी त्याचं उदाहरण आहे, मेधा पाटकर ज्यांनी आपतर्फे मुंबईतनं निवडणूक लढवली ते एक उदाहरण आहे, तर यांना राजकीय यश मिळालेलं नाही असं दिसतंय. आणि म्हणून मी शेवटचा प्रश्न मनोज जरांगे पाटील यांना हाच विचारला की तुम्ही याचं आकलन केलेलं आहे का की एखादी सामाजिक प्रश्नाची चळवळ जेव्हा राजकारणाच्या रिंगणामध्ये येते त्यावेळेला लोकांना असं वाटतं की हे सगळं राजकारणासाठी आणि त्यायोगे मिळणाऱ्या सत्तेसाठी चाललेलं आहे. तर त्यावरती मनोज जरांगे पाटील यांचं असं उत्तर होतं की त्यांनी देशभरातल्या अशा चळवळीचा अभ्यास केलेला आहे. ह्या चळवळीतनं जे नेतृत्व पुढं आलं त्यांना कुठं यश मिळालं, कुठं आलेलं नाही आणि अपयशाचे ते का धणी झाले. मग छत्रपती शिवाजी महाराजांचाही त्यांनी उल्लेख केला आणि त्यांना या गोष्टीचा विश्वास आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी न बोलता, त्यांचं म्हणणं आहे, जी भूमिका घेतली त्यामुळं जे यश महायुतीच्या विरोधात गेलं आणि महाविकास आघाडीला यश मिळालं त्या योगे मराठा समाजाची ताकद त्यांना कळालेली आहे आणि म्हणून आता एक राजकीय भूमिका घेण्याची वेळ आली आहे आणि ती भूमिका ते घेतायत. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे उमेदवार असतील. मी त्यांना हाही प्रश्न विचारला की तुमचा पक्ष कोणता, त्या पक्षाचा झेंडा कोणता, त्याबद्दलचा अजेंडा कोणता, तर त्यातले दोन मुद्दे त्यांनी एकोणतीस तारखेच्या बैठकीमध्ये आम्ही निश्चित करू असं सांगितलं. पण चार महत्वाचे प्रचाराचे भाग त्यांचे असणार आहेत. पहिला अर्थातच मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा आहे, दुसरा आहे तो मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा, धनगर समाजाच्या आरक्षणाचा, तिसरा शेतीविषयक प्रश्न, जलसिंचनाचे प्रश्न आणि मग त्यायोगे असणारे महिला विषयक, तरुणांचे प्रश्न वगैरे असे सगळे मुद्दे घेऊन मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढणार आहेत. त्यांचा फोकस हा मुख्यत्वे ज्या मतदारसंघामध्ये चाळीस हजार आणि त्याहून अधिकचे मराठा मतदार आहेत त्या मतदारसंघामध्ये असेल आणि मग त्याप्रमाणे ते उमेदवारांची निवड करतील. एकाच जातीचे उमेदवार असणार नाहीत, वेगवेगळ्या जात घटकांना बरोबर घेऊन त्यांना ही निवडणूक लढायची आहे. बरं, त्यांना ह्याबद्दलचा पूर्ण विश्वास आहे की ते महायुतीचे एकशे तेरा आमदार पाडू शकतात.
आता एकशे तेरा आमदारांचं जे आकलन त्यांनी मांडलेलं आहे त्यात मला थोडीशी जी काही समज दिसते थोडी बहुत ह्या पत्रकारितेच्या अनुषंगाने आलेली, ते म्हणजे मराठवाड्यातले अठ्ठेचाळीस विधानसभा मतदारसंघ, उत्तर महाराष्ट्रातल्या नगर जिल्ह्यातले दहा ते पंधरा मतदारसंघ, सोलापूर जिल्ह्यातले दहा विधानसभेचे मतदारसंघ, या मतदारसंघावरती मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेचा प्रभाव पडू शकतो. पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये तुलनेनं मराठा समाजाचा जो प्रश्न आहे तो इतका विचार प्रवृत्त झालेला नाहीये. जे लोकसभा निवडणुकीमध्ये जरी आपल्याला दिसलं की यवतमाळ मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवाराचा पराभव झाला, पण तरी सुद्धा त्यांचं एकशे तेराचं जे आकलन आहे ते किमान सत्तर ते ऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये निश्चितपणे ते प्रभावी ठरू शकतं. आता ते किती उमेदवारांना पाडून आणतील यापेक्षा पॉलिटिक्समध्ये जो न्यूसेन्स व्हॅल्यू आपण ज्याला म्हणतो तो न्यूसेन्स व्हॅल्यू जरूर मनोज जरांगे पाटील यांच्या बरोबर आज तरी आहे. जे लोक लोकसभा आकड्यांचं अरिथमॅटिक हे विधानसभा निवडणुकीला लावतायत ते चुकण्याची अधिक शक्यता आहे, कारण मग त्या आकड्यावरती जर तुम्ही गेला तर दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकीमध्ये जे यश तेव्हाच्या उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांच्या सरकारला मिळालं होतं तेव्हा अगदी दोनशे पंचवीस पासून ते दोनशे छप्पन्न पर्यंत वगैरे तेव्हाच्या युतीला जागा मिळतील वगैरे असं म्हटलं गेलं होतं. प्रत्यक्षात काय झालं ते महाराष्ट्राने बघितलं. विधानसभेच्या निवडणुका ह्या पूर्णपणे वेगळ्या मुद्द्यावरती लढल्या जातात. तिथे पाच दहा हजाराचा फरक हा खूप मोठा फरक असतो. त्या आमदारांचं वैयक्तिक असलेलं जनसंपर्काचं जाळं हे फार महत्वाचं ठरतं. जसं काल मी जुन्नरमध्ये होतो आणि मी हे विचारत होतो लोकांना की दिलीप वळसे पाटील जे आत्ता सहकार मंत्री आहेत, गृहमंत्री होते, त्यांच्या विरोधामध्ये ज्या निकमांना श्री शरद पवार बळ देतात तर त्यांचं काय होईल? तर लोकांची वेगवेगळी मतं होती. ते असं म्हणाले की जुन्नरच्या मध्यपठ्ठ्यामध्ये निकम हे थोडेसे प्रभावी ठरतील किंवा त्या भागामध्ये त्यांना यश मिळेल, इतरत्र मात्र सहकारी संस्थांच्या माध्यमातून दिलीप वळसे पाटील यांचं जे जाळं आहे ते उपयोगाला येईल. लोक शेवटी विचार हाच करतील की माझ्या उपयोगाला पडणारा कोण आमदार आहे जो मंत्री पण होऊ शकतो. लोक हाही विचार करतील की जर निकम यांना आपण मतं दिली, अर्थात हे फक्त उदाहरणादाखल, मला यातनं काही निकम यांचं राजकीय महत्व कमी करायचं नाही किंवा दिलीप वळसे पाटील यांचा अजिबात प्रचार करायचा नाही. लोक काय विचार करतात, अर्थात शरद पवार यांचा जो काही झंझावात सुरू आहे त्यात हे सगळे मुद्दे गैरलागू सुद्धा होऊ शकतात. तर निकमांचे प्लस पॉईंट्स आणि मायनस पॉईंट सांगत असताना दिलीप वळसे पाटील यांचे प्लस पॉईंट अधिक आहेत असं लोक आणि तिथले स्थानिक पत्रकार विश्लेषण करत होते. हा मुद्दा विधानसभा निवडणुकीमध्ये अत्यंत महत्वाचा ठरतो की त्या आमदाराचा त्या भागात असलेला संपर्क आणि त्याचं पॉलिटिकल प्रॉस्पेक्ट हे लोक त्याचा विचार करतात. आणि म्हणून मनोज जरांगे पाटील यांचं हे जे आंदोलनाचं आत्ताचं वळण आहे ते फार महत्वाचं आहे आणि अंतिमतः ते ह्या चळवळीचं भविष्य ठरवणार आहे. अनेक मुद्द्यांचा मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर आम्ही उहापोह केला. त्यांना मी हेही विचारलं की तुम्ही शरद पवार यांचा जर उमेदवार बारामतीमध्ये असेल श्री उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव जे वरळीतनं आत्ता आमदार आहेत ते तिथे उभा असतील आणि नाना पटोले जे की स्वतः आमदार आहेत आणि आत्ता आमदारकीची निवडणूक लढणार आहेत, तर या तिघांच्या मतदारसंघामध्ये जाऊन तुम्ही त्यांचा विरोधी प्रचार करणार आहात का? त्याबद्दल ते असं म्हणाले की मी एकोणतीस एकोणतीस तारखेला भूमिका स्पष्ट करेन. पण एक गोष्ट स्पष्ट आहे की मनोज जरांगे पाटील यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या विरोधात भूमिका घेत घेत असताना महाविकास आघाडीचे उमेदवार कसे चालतील हे अधिक स्पष्ट करून लोकांना सांगावं लागेल. आणि म्हणून त्यांची आत्ताची जी भूमिका आहे की आम्ही थेटपणे कुठलाही राजकीय पक्ष स्थापन न करता सगळीकडे अपक्ष उमेदवार उभे करू आणि त्यांना पाठिंबा देऊ, त्याच्यामध्ये मात्र गडबड होऊ शकते. कारण अपक्ष उमेदवाराला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं चिन्ह मिळणार आहे, त्याची स्वतःची पर्सनॅलिटी तिथे मॅटर करणार आहे आणि अशा वेळेला तुम्ही ह्या मतदारसंघात जाऊन ह्या चिन्हाला मदत मत द्या आणि दुसऱ्या मतदारसंघामध्ये जाऊन दुसऱ्या चिन्हाला मत, ही एक प्रकारे अडचणीची बाब आहे. बरं, दुसरी आणखीन एक गोष्ट आहे जी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात जाऊ शकते, ते म्हणजे ते असं म्हणाले की महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटपाचं एवढं त्रांगडं होणार आहे की अनेक आजी माजी आमदार खासदार त्यांच्या संपर्कामध्ये आहेत, ज्यांना असं वाटतं की जर या महाविकास आघाडी आणि महायुतीकडनं आपल्याला तिकीट नाही मिळालं तर आपण मनोज जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यावरती तिकीट मिळवू आणि निवडणुका लढू. आता यातच खरा तर गफलतीचा भाग आहे की जे प्रस्थापित राजकारणी आहेत त्यांच्या विरोधामध्ये मनोज जरांगे पाटील यांची भूमिका असेल तर मग त्या प्रस्थापित राजकारणातले हे जे काल परवापर्यंत प्रस्थापित होते त्यांना बरोबर घेण्याची भूमिका लोकांना रुचेल का? पण हे महत्वाचं वळण आहे, म्हणूनच आपण त्याची तात्काळ दखल घेतली की मनोज जरांगे पाटील यांनी एनडीटीव्हीला जी सविस्तर मुलाखत दिली त्याच्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी खूप सारे तपशील दिले. मनोज जरांगे पाटील हे आता आरक्षणासंदर्भात उपोषण किंवा आंदोलन करण्याच्या भूमिकेत नाहीत. त्यांना आता इथून पुढे केवळ लोकांमध्ये जाऊन आपले उमेदवार निवडून आणणे किंवा इतरांचे उमेदवार पाडणे एवढंच सध्याचं त्यांच्या डोळ्यासमोरचं लक्ष आहे. आणि म्हणून ते आता पुढच्या टप्प्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात सोलापूरपासून ते पुण्यापर्यंत, नंतरच्या टप्प्यामध्ये उत्तर महाराष्ट्र आणि नंतरच्या टप्प्यामध्ये मुंबईमध्ये मेळावे घेणार आहेत. आणि त्यांची जी मांडणी दिसते आहे ती अशी आहे की मराठवाड्यातनं जो मराठा समाज विस्थापित झाला आणि पुण्यातल्या बाजार समितीपासून ते नवी मुंबईमध्ये माथाडी कामगार म्हणून काम करू लागला, तर त्याला डोळ्यासमोर ठेवून आपण एक राजकीय पक्ष स्थापन करावा असं दिसतंय. पण गेल्या काही दिवसातल्या मनोज जरांगे पाटील यांची वक्तव्याची पण आपण नोंद घ्यायला हवी. त्यांनी मुस्लिम धर्मियांच्या आरक्षणासंदर्भात एक भूमिका घेतली. ते धनगर समाजाचे जे आंदोलक आहेत त्यांना जाऊन भेटतात. ते थेटपणे हाके यांच्या विरोधामध्ये टीका टीका करत नाहीत. त्यांच्या टीकेचा सगळा रोख हा छगन भुजबळ यांच्या विरोधात असतो, कारण ओबीसीतले जे इतर घटक आहेत ते आपल्याबरोबर राहावेत, माळी समाज वगळता. मराठा समाजाबरोबर मुस्लिम पण यावा, मराठा समाजाबरोबर धनगर समाज पण राहावा, अशा पद्धतीची ते मांडणी करताना दिसत आहेत. This is a wise political move. ज्यांना असं वाटत होतं की मनोज जरांगे पाटील हे कसलेले राजकारणी नाहीये, तर त्यांनी आपलं सगळं गणित करेक्ट करून घ्यावं. एकतर मनोज जरांगे पाटील हे कसलेले राजकारणी आहेतच, ते स्पॉन्टेनियस निर्णय घेण्यामध्ये पण प्रसिद्ध आहेत. अनेक जणांचे अनेक आक्षेप आहेत. बऱ्याच जणांना वाटतं की मनोज जरांगे पाटील हे एकनाथ शिंदे यांच्या कह्यात आहेत आणि त्याप्रमाणे ते वागतात. अनेक जणांचं असं मत आहे की श्री शरद पवार हेच मनोज जरांगे पाटील यांना हव्या त्या भूमिका घ्यायला भाग पाडतात. हे दोन्ही प्रश्न मी त्यांना विचारले, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही एनडीटीव्हीला मनोज जरांगे पाटील यांनी जी मुलाखत दिली आहे त्या मुलाखतीत तुम्ही शोधा. आता पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये दोन तीन नावं मी सांगतो तुम्हाला. शरद जोशी की जे शेतकरी चळवळीतलं सगळ्यात मोठं नाव होतं, त्यांनी सुद्धा एक राजकीय भूमिका घेतली, ती लोकांना पटली नाही, रुचली नाही आणि मग नंतरचा शेतकरी संघटनेचा जो इतिहास आहे तो सगळा फाटाफुटीचाच आहे. एक राजू शेट्टी यांचं जे राजकीय यश आहे, एकदा आमदार एकदा खासदार, तो अपवाद वगळता वामनराव चटप आणि हे सगळे ह्या मंडळींना, जे चळवळीत आलेली मंडळी आहे त्यांना महाराष्ट्राच्या भूमीनं कधीही थारा दिलेला नाही. अगदी कॉम्रेड मंडळी जी आहे त्यातले नरसा ॲडम सारखी काही उदाहरणं वगळली तर त्यांना सुद्धा थारा दिलेला नाही. गणपतराव देशमुख जे स्वतः अत्यंत निस्वार्थी आणि लोकांमध्ये मिसळणारा आमदार अशी त्यांची प्रतिमा होती, ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात सलग नऊ वेळेला एकदा अपवाद वगळता नऊ वेळेला निवडून येण्याचा जो पराक्रम केलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचं जे मतदारसंघातलं विशिष्ट असं गणित होतं, तो ज्यांना महाराष्ट्राचं राजकारण बारकाईनं बघतात त्यांना लक्षात येईल, ते गणित त्यांना अनुकूल होतं, हाही भाग आहे. पण शेकापला सुद्धा नंतरच्या काळामध्ये जो एकेकाळी कुठे चाळीस चौवेचाळीस आमदार निवडून येणारा शेकाप हा गणपतराव देशमुख आणि विधान परिषदेमध्ये जयंत पाटील इथपर्यंत येऊन ठेपलेला होता. सो महाराष्ट्राचा हा पण इतिहास आहे की महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित असलेल्या मंडळींच्या व्यतिरिक्त, राजकीय पक्षाव्यतिरिक्त इतर चळवळीला यश मिळालेलं नाही. दुसरा धोका हा पण आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या राजकीय भूमिकेमुळं त्यांना राजकारणच करायचं आहे आणि सत्तेत येणं हाच त्यांचा अंतिम मार्ग असल्यामुळं जे जरी ते स्वतः निवडणूक लढणार नसले तरी मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा हा हळूहळू मागं पडण्याचा धोका नाकारता येत नाही. पण मनोज जरांगे पाटील यांचं कौतुक आहे की त्यांनी वर्षभर हे आंदोलन करून दाखवलं. बाय the way, Shiv Sena केव्हा वाढली? तेव्हा वाढली ज्यावेळेला शरद पवार यांनी राजीव गांधी यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हणजे पूर्वीच्या औरंगाबादमध्ये काँग्रेस पक्षामध्ये पुन्हा स्वगृही जाण्याचा निर्णय घेतला आणि जो पॉलिटिकल व्हॅक्यूम क्रिएट झालेला होता तो पॉलिटिकल व्हॅक्यूम शिवसेनेनं भरून काढला. आत्ताची स्थिती तशी महाराष्ट्रामध्ये आहे का? तर महाराष्ट्रातले मतदार हे भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाला विटलेले आहेत. तसेच ते इतर जे प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत चारही, त्या चारही पक्षाच्या एकूणच राजकारणाला वैतागलेले आहेत, हे सर्वसाधारणपणे लोकांशी बोलल्यानंतर आपल्याला जाणवतं. अशा वेळेला मनोज जरांगे पाटील हे जातीच्या पुढे जाऊन काही राजकीय पर्याय जर लोकांना देत असतील तर लोक स्वीकारण्याचा विचार सुद्धा करू शकतात, हे माझं मत आहे. सो थांबूया आपण इथे. मी आणि एनडीटीव्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत, आम्हाला फॉलो करायला लागा. मला खात्री आहे की या व्हिडिओच्या या विश्लेषणामध्ये सुद्धा अनेक मुद्दे राहिलेले आहेत, त्याचंही विश्लेषण करणं गरजेचं आहे. पण एक लक्षात घ्या, आजपासून साधारणपणे दोन अडीच महिन्यामध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. त्यामुळे आपण प्रयत्न हा करू की प्रत्येक अशी छोटी मोठी घडामोड सुद्धा महाराष्ट्रासमोर मांडावी. आता चर्चा सुरू झाली आहे ते म्हणजे राजू शेट्टी, बच्चू कडू, प्रकाश आंबेडकर, मनोज जरांगे पाटील अशी सगळ्यांची मिळून एखादी तिसरी आघाडी होऊ शकते का? याबद्दलचं तुमचं मत सुद्धा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर करा. थांबूया आपण इथे.